ते जवळजवळ आता 39 वर्ष झाली. असंच नाही म्हणत आहे की बेस्ट आहे. आम्ही इथे बसलो, चालतंय का? आपलं आपली चॉईस आहे. टेस्ट आणि क्वांटिटी असेल ना तर मजा येते. तुम्ही व्हेजमध्ये हा राईस नाही खाऊ शकत. त्याआधी लिंबू असं पिळा. आम्हाला जे सजेस्ट केलं लोकल लोकांनी, लोक
पाण्यामध्ये पण फरक पडतोच ना.
हे सगळे ना नॉनस्टॉप सुरू झाले. तांबडाही गायब, पांढराही गायब. अक्षदाला थांबल्याशिवाय पर्याय नाही, कारण
स्पेशल लोक स्पेशल.
मांसाहारी क्वालिटी क्वांटिटी हीच आमची स्पेशालिटी. मंडळी, आत्ता आम्ही आहोत कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरमध्ये मी त्या लोकल लोकांना विचारलं तर त्यांनी आपल्याला सजेस्ट केलं आहे हॉटेल रामदूत. मांसाहारी क्वालिटी क्वांटिटी हीच आमची स्पेशालिटी. तुम्हाला दिसत नसेल. आणि इथेच आम्ही आलो जेवायला आणि खूप जुनं हॉटेल आहे. आणि आपण येऊन तर बसलो आतमध्ये, पण इथे खूप मोठ्या अक्षरात लिहिलं आहे, कृपया प्रथम कुपन घ्यावे. तरी आम्ही काय घेतलेलं नाही आहे. आता इथे डिसाईड करतो काय काय घ्यायचं आहे, त्यानंतर आपण कुपन घेऊया. बाकी इथे फ्राय मासा पण मिळतो आणि शाकाहारी जेवण पण मिळतं आहे, पण आपण ट्राय करणार आहोत ते चिकन मटनच शक्यतो. बघूया आता. याने फॅमिली सेक्शन आहे आणि पलीकडे आहे ते नॉर्मल जेंट्स आहे सर्व. बाकी हे आपलं हे फॅमिली सेक्शनमध्ये आपण बसलो आहे. हॉटेल तर जुन्या स्टाईलचं दिसतं एकदम. हे आहे हॉटेल रामदूतचं मेनू कार्ड, बघून घ्या. हे मिनी म्हणजे याच्यामध्ये चपाती कमी येते. मिनी थाळी दिसते का, या चपाती कमी येते. म्हणजे बघा 2 लिहिल्यात, आपलं नॉर्मल 3 येतात. बस एवढाच काय तो फरक दिसतोय मला. आणि राईस प्लेट 2 येतात, तिथे 1 येते. ओके. आणि याच्यात तांबडा पांढरा तुम्हाला अनलिमिटेड आहे. तर आता आम्ही सर्वांनी एक मटण थाळी मागवली आहे. सर्वांनी म्हणजे या तिघांनी, हे दिसतात का हे तिघे, यांनी मटण थाळी मागवली आहे. आणि आम्ही दोघं, मी आणि आर्याने ही एकच थाळी मागवली आहे, ज्यात चिकन आणि मटण दोन्ही येतं.
हा बघ, त्याच्यावरनं व्हिडिओ बनवतात.
हां, आमची स्पेशल आहे, आमची रामदूत स्पेशल थाळी आहे.
हा, मी साधं स्पेशल लोक स्पेशल.
स्पेशल लोक स्पेशल थाळी. तर बघूया त्या स्पेशल थाळीमध्ये काय काय येते ते. आणि अंडा करी थाळी पण आहे आणि शाकाहारी पण आहे. शाकाहारी पण मिळते तुम्हाला बघा 160 रुपयामध्ये. आल्यानंतर आपल्याला कळेल की टेस्ट कशी आहे काय ते. बाकी इथल्या जवळच्या म्हणजे लोकल लोकांनी आपल्याला स्पेशल सजेस्ट केलं की तुम्ही इकडे जा. अजून एक सजेस्ट केलेलं माणिक हॉटेल, पण ते थोडंसं 1-1.5 किलोमीटर लांब होतं म्हणून आम्ही ते स्किप केलं आणि म्हटलं दुसरं कुठलं तर रामदूत हॉटेल, जुनं हॉटेल आहे.
हा, अगं इथे सगळे म्हणजे असं आजूबाजू खूप माणसं आहेत ना, त्याच्यामुळे तो आवाज
सो let's see कसं आहे ते. बाकी मटण खाण्याची इच्छा होती कोल्हापूरमध्ये आणि स्पेशल तांबडा पांढरा, त्यामुळे आता तांबडा पांढरा मस्त वरपायचा मरपायचा, कारण तो अनलिमिटेड आहे.
हा, आता ह्याचं कोल्हापूरच्या अंबाबाईचं पण झालेलं आहे. छान झालं, गर्दी नाही अजिबात, काय नाही, मस्त झालं.
आणि अक्षताची आणि आयुषची 2 दिवसापासूनची इच्छा पूर्ण झाली आहे आणि त्यांनी तर वाट पण नाही बघितली की व्हिडिओ सुरुवात करायची आहे. बघा त्यांनी सुरुवात केली आहे जेवणाला आणि इकडे सोनूने पण सुरुवात केली आहे. पण अक्षताला थांबल्याशिवाय पर्याय नाही, कारण तिला सांगायचं आहे ताटामध्ये काय काय आहे ते.
नाही, मी तांबडा पांढरा खाते पिते ना.
तर हे बघा, हे आपलं मटण थाळी आहे सुकावाली, म्हणजे सुकं मटण, फ्राय मटण. आता काय काय सांग अक्षता.
तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, मटन सुक्का, मटन खिमा आणि अंडा.
अंडा बघा, हे फुल अंडा आहे ना याच्यामध्ये.
हा. हम्म.
हे बघा. आणि इकडे चपात्या किती? 3 येतात ना दादा?
तीन आणि भाकरी दोन येतात.
आणि भाकरी 2 येतात. हे बघा, ताटाबरोबर ना चपात्या 3 येतील आणि भाकरी घेतलं तर 2 येतील आणि राईस प्लेट 2 राईसचा बाउल येतात. हा, आता मी तुम्हाला राईस पण दाखवेन नंतर, 2 बाउल येतात ते. आणि असं आहे मस्तपैकी. हे बघा, हे तांबड्या पांढऱ्या रसाचा काय तर भुरका भुरका झुरका घेते. कसं आहे?
छान आहे, मस्तच आहे.
हा मस्त आहे. आणि तू काय ट्राय केलं सोनू? बघा सुकं आहे. आणि कसं लागलं सुकं? मस्त. आयुषला तर रिव्ह्यू द्यायचा पण वेळ नाही, एवढं तो फटाफट खातोय. हा कसं आहे आयुष? हा ते चांगले आहे ना? आणि आर्या वाट बघते इकडे. रामदूत स्पेशल थाळी आम्ही घेतली, त्याच्यामध्ये आपल्याला येते मटन सुका, हे चिकन ग्रेव्हीवाला मसाला, चिकन मसाला, सोबत येत आहे हे खिमा. हे बघा खिमा असतो हा. आणि पूर्ण अंड्याची अंडा करी आणि तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, कांदा लिंबू आणि सोबत भाकरी. अक्षताने तांबडा रस्सा ट्राय केलास आणि पांढरा, हे बघा इकडे बघा, तांबडाही गायब पांढराही गायब. आणि आता अक्षता ट्राय करते ती खिमा. कसा आहे खिमा?
टेस्ट एक नंबर.
एक नंबर. असा आपण खिमा मला वाटतं ठसकामध्ये खाल्ला होता, आणि ठसकामध्ये नाही, आपण पुरेपूर कोल्हापूरमध्ये. आणि हे बघा तुमचा संपला पांढरा रस्सा की आला बघा लगेच. अनलिमिटेड आहे पांढरा आणि तांबडा रस्सा, जेवढं प्याल तेवढं. आणि आयुष तुला काय आवडलं सगळ्यात जास्त? काय आवडलं? मटन आणि खिमा. आणि अंडा करी ट्राय केली का? आणि सोनू पण मस्त झुरके मारते तांबडा पांढरा रस्स्यावरती. आणि आर्या तू काय ट्राय केलं? चिकन केलंस ट्राय? कसं लागलं? हां एकदम भारी. हे बघा चिकन रस्सा पण एकदम भारी. हे सगळे ना नॉनस्टॉप सुरू झाले आणि मी आता व्हिडिओ काढतोय, त्याच्यामुळे मला अजून काय असं बघायला पण नाही मिळालं. पण आता मी जरा पांढऱ्या रस्स्याचा झुरका मारतो, मला पांढरा रस्सा खूप आवडतो.
अरे बघू चिकन.
हे बघा पांढरा रस्सा आहे, एक नंबर चव. एक खरा पांढरा रस्सा प्यायचा ना तुम्हाला कोल्हापूरमध्येच यावं लागेल आणि अशी जुनी जुनी हॉटेल शोधावी लागतील. त्यातलं एक आम्हाला आज भेटलं, म्हणजे अल्टिमेट चव आहे, अल्टिमेट. असं नाही मी खाल्लेलं आहे मुंबईत, ठसकामध्ये पण आम्ही केलं होतं ट्राय, पुरेपूर कोल्हापूर पण ट्राय केलं होतं, पण ही चव नव्हती पांढऱ्या रस्स्याची. काय बोलते अक्षता, ही पण मान्य करेल, पांढरा रस्सा असा नव्हता ना आपण केला तेव्हा. त्यांची ट्राय होती जवळपास जाण्याची, पण हा अल्टिमेट आहे यार. कोल्हापूर कोल्हापूर आहे.
तरी पाण्यामध्ये पण फरक पडतोच ना.
हा आणि पाण्याचा फरक असतोच, तुम्ही म्हणजे किती काही झालं तरी प्रत्येक एरियातला पाण्याचा फरक पडतो. आणि तिकडचं जे मेन असतं ना, जसं तांबडा पांढरा म्हणलं की कोल्हापूर, तर तो कोल्हापूरमध्ये येऊन खाल तरच तुम्हाला Authentic आपला जुन्या चवीचं मिळेल. आणि हॉटेल पण जुनं आहे, आता किती वर्ष जुनं आहे वगैरे आपण पुढे विचारूच. पहिला आपण आता तांबडा रस्सा पण पिऊन घेऊया.
तांबडा रस्सा आणि कलर बघूनच तुम्हाला समजेल. बघा कलर बघून कसा असेल तांबडा रस्सा. बाई भारी भारीच, काही वाट्यांचं लिमिट नसणार आता आज आमच्या तांबडा पांढऱ्याचं. मी सजेस्ट करेन तुम्ही रामदूतमध्ये नक्की या. जर तुम्ही महालक्ष्मी मंदिरच्या इकडे येताय कोल्हापूरला तर बाकीच्या हॉटेल्सचं मी सांगू शकत नाही, पण रामदूत एक नंबर आहे. म्हणजे मी सांगेन तुम्हाला नक्की या, तुम्ही खुशच व्हा. आणि आपली ही सुक्का म्हणजे मटन सुक्कावाली म्हणजे फ्रायवाली मटन फ्रायवाली थाली आहे ती 320 रुपयाची. आणि आपली ही स्पेशल थाली जी आपण मागवली त्याच्यात मटन आणि चिकन दोन्ही आलेलं, ती आहे 380 रुपयाची. म्हणजे रेट्स पण एकदम वाजवी आहेत, चांगले आहेत एकदम व्यवस्थित, म्हणजे खरंच. आणि पीस बघा, जवळजवळ 5 ते 6 पीस आहेत मटणाचे प्रत्येकाच्या ताटामध्ये. आणि चिकनचे तर मोठे मोठे पीस होते, ते पण 4-5 पीस होते. मग चिकन मटन दोन्ही खायचं ना तर 380 रुपयात एन्जॉय. आणि भाकरी पण आहे. आणि बघा ही सर्व्हिस तुम्हाला कंटिन्यू मिळेल, तांबडा पांढरा तुम्हाला कंटिन्यू मिळत राहतो. तुमचं लिमिट आहे तुम्ही किती घ्याल ते. पण ना हा जो किमा आहे ना हा पण एक नंबर आहे, म्हणजे पूर्ण थालीच एक नंबर आहे. एक नंबर किती वेळा बोलणार ना मी, पण पूर्ण थाळीच एकदम बेस्ट थाळी आहे, बेस्ट. म्हणजे आम्हाला जे सजेस्ट केलं लोकल लोकांनी, लोकल लोक जे सजेस्ट करतात ना ते नेहमी उत्तमच असतं. त्यामुळे आपण कुठे गेला तर फिरायला तर लोकल लोकांना विचारायचं की आपल्याला असं चांगलं जेवण कुठे मिळेल बेस्टवालं. आम्हाला तर मिळालं आहे, आता आम्ही जाऊन ताव मारतो. हे बघा, हे मटन सुका आपलं फ्राय मटन आहे आणि एकदम मस्त शिजलेलं आहे. हे बघा, हे बघा लुसलुसीत एकदम. हे बघा दिसतंय का, मस्त शिजलेलं आहे, त्यामुळे चवीला पण एकदम भारी लागतं खाल्ल्यानंतर. काय एक नंबर. आणि अंडा करी तर एक नंबर आहेच आहे, भारीच आहे. मी सगळं ट्राय केलं. आणि चपातीपेक्षा ना मी सजेस्ट करेल भाकरी बरोबर खा, एक नंबर चव लागते भाकरी बरोबर सगळंच. फक्त एवढं लक्षात ठेवा की हे दोनच गोष्टी अनलिमिटेड आहेत, हे बाकी सर्व लिमिटेड आहे. आणि 2 भाकरी आहेत आपल्या ताटाबरोबर. आणि तुम्हाला फक्त कांदा येत नाही तर बघा कोशिंबीरवाला दहीवाला कांदा येतो, दही कांदा मिक्स, म्हणजे कोशिंबीर टाईप. आणि तुम्ही जेव्हा तांबडा रस्सा घ्याल ना त्यात हे लिंबू असं पिळा, एक नंबर लागतंय लिंबू पिळल्यानंतर. आणि हा किमा आयुषसाठी मागवलाय, आयुषला खूप आवडलाय किमा. असा मिळत नाही, परत परत मिळत नाही, एकदाच मिळतो, लक्षात ठेवा. आणि याच्यामध्ये असं लिंबू पिळा आणि असं पिया, गरम गरम रस्सा मस्तच लागते लिंबू पिळल्यावर. आणि हा बघा असा 2 प्लेट राईस येतो बघा एका थाली बरोबर. म्हणजे आपण जे एक थाली मागवली त्याच्यावर असे हे 2 प्लेट राईस येतो. आणि हा राईस बघा, हा दावत 70वाला राईस आहे, स्पेशल राईस. आणि हा मटणाच्या रस्स्यामध्ये शिजवलेला राईस आहे, म्हणजे याच्यात मटणाचा रस्सा आहे बरं का, म्हणजे नॉनव्हेजच आहे राईस पण, राईस पण नॉनव्हेज आहे. म्हणजे तुम्ही व्हेजमध्ये हा राईस नाही खाऊ शकत, हा फक्त तुमच्या नॉनव्हेज थालीलाच येणार आहे. आणि हे सर्व R&D केले अक्षताईने.
आणि ही नुसतं पांढरा रस्सा, तांबडा रस्सा मनसोक्त. तर आता हा फक्त त्यांनी एक थालीचा आणून दाखवला आहे. आणि तुम्हाला समजा हा राईस नको असेल ना तर तुमच्याकडे ऑप्शन आहे, तुम्ही चपात्या अशा एक्स्ट्रा घेऊ शकता. जसं आयुषने घेतल्या आहेत तर एक दोन चपाती तुम्हाला एक्स्ट्रा येऊ शकते जर राईस नको असेल तर. पण आपण राईस नक्की ट्राय करणार आहोत, पण टेस्ट आणि क्वांटिटी असेल ना तर मजा येते. आणि आत्ता सर्वांनी घेतला राईस, सोनूने पण घेतला आहे आणि राईस आला आहे. आता राईस कसा आहे ते सांगतील, कारण मटणाच्या रस्स्यामधला राईस आहे ना.
हम्म.
हां, तर ट्राय करून फक्त असा सुका खाताय का तू? बघा सुका खाऊन बघताय कसं लागतं.
बघते ना कसं लागतं. काही टाकायची ग्रेव्हीची वगैरे गरजच नाही, एक नंबर आहे.
आणि आर्यानं खाणार नव्हती पण बिर्याणी म्हटल्यावर खाते बरं काही. कसा लागला राईस आयुष?
मटनची ग्रेव्ही आणि भात आहे, नॉर्मल वाटलं मला एवढं.
नॉर्मल वाटला?
आपण मटन ग्रेव्ही राईस खातो सेम.
कसं वाटतं ना? तर ह्या लोकांनी तर रिव्ह्यू दिले, आता मी सांगतो कसं लागतं ते राईस. मला असा मसाले भात लागतोय, मटनचा रस्सा टाकलेला, आलं का लक्षात? पण चव भारी आहे, जी पण आहे चव भारी आहे. म्हणजे दोन्ही सांगितलं बिर्याणीसारखा लागतो, थोडाफार तेवढा आहे, पण असं जास्त बिर्याणीसारखा असं नाही लागत आहे. थोडा आता हा बिर्याणी राईस आहे, म्हणजे दावतवाला राईस आहे ना, त्यामुळे तो बिर्याणीसारखा लागतो.
राईस बिर्याणी राईस आहे ना?
बाकी तो आपला नॉर्मल मसाला भात आणि मटणाचा रस्सा मिक्स केल्यासारखा लागतो. आता थोडं मिक्स करून बघतो, तांबडा रस्सा थोडा मिक्स करतो. तांबडा रस्सा मिक्स करून भारी लागतो, खरोखर भारी लागतो. तांबडा रस्सा मिक्स करून खा हा राईस एक नंबर लागतो. आता अक्षताने पण लगेच तांबडा रस्सा मिक्स केलेला आहे आणि लिंबू पिळलेला आहे.
नाही, मला असं पण आवडलं, त्यामुळे काय सांगायची गरज नाही. नाही, छान आहे.
कुठलं चांगलं लागलं, मिक्स केलेलं की पहिलाच चांगला लागला?
मला तर पहिला तसं चांगलं.
मला मिक्स केलेलं चांगलं लागलं. आपली आपली चॉईस आहे, माझी चॉईस मिक्स केलेली आहे, बिना मिक्स केलेली. आता हे कोल्हापूरचे आहेत बरं का इकडचे लोकल. आणि हॉटेल कधीपासून आहे दादा? 35 वर्ष झाले बघा, 35 वर्ष जुनं हॉटेल आहे आणि टेस्टमध्ये एक नंबर आहे बघा.
पर्यटक आपल्याकडे येतात, पर्यटक लय म्हणजे बाहेरचे असतात.
काय म्हणतात, पर्यटक खूप येतात बघा, पर्यटक खूप येतात आमच्याकडे आणि हे सांगतात. आणि आम्हाला आम्ही जिथे राहतोय ना तिथल्या लोकांनी सुचवलं की जुनं हॉटेल आहे, जावा नक्की म्हणून. बघा, आणि यांनी सर्व्हिस पण खूप छान देतात हं, एकदम मस्त. तुम्हाला पाहिजे तेव्हा पाहिजे ते फटाफट फटाफट मिळेल. जागा ही फॅमिलीवाली आहे आणि पाठी बाजूला ते आहे ते जेंट्सवाला आहे ना बाजूला,
नाही, हे जेंट्स तिकडे फॅमिली आहे.
हे जेंट्सवाला आहे का? आणि त्या बाजूचं फॅमिलीवाला आहे, पण आम्ही इथे बसलो, चालतंय का? ओके ओके. म्हणजे हे बघा, हे जेंट्सवाला आहे, बाजूचं फॅमिलीवाला आहे आणि 35 वर्ष जुनं हॉटेल आहे. आणि याचा ॲड्रेस काय आहे?
पद्मराजे असते, SM Lohia college, SM Lohia college.
कुठला Address बघा, SM Lohia high school समोर, न्यू महाद्वार रोड, कोल्हापूर. आपला महालक्ष्मी मंदिरापासून हार्डली 100 ते 150 मीटरच्या अंतरावरती आहे. ॲड्रेस बघून घ्या, हा बघा वरती आहे.
त्याला कोल्हापूरची टॉप 10 मटन थाळीमध्ये सन्मानपत्र मिळालेलं आहे बरं का. म्हणजे विचार करा, असंच नाही म्हणत आहे की बेस्ट आहे. हे बघा, हे हॉटेल मानपत्र वगैरे मिळालेलं आहे. मिरची तांबडा पांढरा महोत्सवमध्ये पण याला मानपत्र मिळालेलं आहे. ओनर हॉटेलचे नाव काय साहेब तुमचं? राम. आणि किती वर्षापासून हॉटेलला म्हणाले?
1986 पासून.
1986 पासून, म्हणजे जवळजवळ आता 39 वर्ष झाली. 39 वर्ष. आणि तुमच्या वडिलांपासून की आजोबांपासून?
नाही, वडील, मोठा भाऊ एक आहे आणि मी.
हां, तुम्ही आहेत. आणि टेस्ट अप्रतिम आहे, खूप छान. आणि सर्व्हिस पण खूप छान आहे. बघा, इकडे सगळे स्टाफ आहे इकडे, सर्व्हिस खूप छान देतात. मस्त मजा आली जेवायला. हे बघा, हा स्टाफ आहे, ह्याने पण आपल्याला खूप छान सर्व्हिस दिली. तर मित्रांनो, आमच्या थाल्या बघा, सगळ्यांच्या साफसूफ झालेल्या आहेत. शेवटचा तांबडा रस्सा मोजून सांगत नाही किती प्यायलो होते, नाही तर कमेंट करून सांगाल एवढा हावरा आहेस की काय. बाकी तिकडे हावरा माणूस तिथे बसलाय बाजूला, तो व्हिडिओ देत नाही, जवळ दिसतोय. आणि ही शेवटची तांबड्या. आणि कधी या कोल्हापूरमध्ये महालक्ष्मी मंदिरच्या आजूबाजूला आलात किंवा कोल्हापूरमध्ये आलात, कुठे जेवायचा विचार करत असाल तर हॉटेल रामदूतला नक्की या. ॲड्रेस वगैरे दाखवलाय, एक नंबर आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल आपला हा रामदूत हॉटेलचा तांबडा पांढरा स्पेशल व्हिडिओ असं म्हटलं तरी चालेल, तर आपल्या चॅनलला कुठला स्वाद आनंदाचा याला सबस्क्राईब करा. तर मग परत भेटू आपल्या अशाच एका नवीन हॉटेलच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, bye bye.